आज आपल्या मंगळवेढा तालुक्यामध्ये या ठिकाणी मंगळवेढा सरकारी दवाखान्यामध्ये Maharashtra शासनाच्या मार्फत या ठिकाणी दिव्यांगांना जे प्रमाणपत्र मिळण्याच्या बाबतीत अडचणी येत होत्या, याकरता Maharashtra सरकारने माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज Maharashtra शासनाने या ठिकाणी मंगळवेढ्यामध्ये पंचायत समिती, आरोग्य विभाग आणि मित्रसंस्था या आपल्या NGO आमचे राऊत डॉक्टर साहेब आहेत, त्यांच्या सर्व संस्थांनी या ठिकाणी सर्व दिव्यांगांना जे दिव्यांग प्रमाणपत्र मिळण्यासाठी ज्या अडचणी येत होत्या त्या दिव्यांगाच्या तपासण्या याच ठिकाणी करून याच ठिकाणी मॅक्झिमम प्रमाणपत्र देण्याचं, त्यामध्ये रेल्वेचे पास असतील किंवा त्यांना ज्या सोयी सुविधा देण्याच्या बाबतीत शासनाने एक चांगल्या पद्धतीचं पाऊल घेतलं होतं. खरं म्हणजे अनेक या मतदारसंघामध्ये फिरत असताना अनेक दिव्यांगाच्या अडचणी लक्षात आल्या होत्या आणि ह्या अडचणी लक्षात आल्यानंतर त्या ठिकाणी आमच्या सरकारने या आजच्या हा जो कार्यक्रम आहे दिव्यांगासाठी, हा दिव्यांगाच्या प्रमाणपत्र देण्यासाठी सरकार आग्रही आहे आणि नक्कीच दिव्यांगाच्या मदतीसाठी शासन भक्कमपणे दिव्यांगाच्या पाठीमागं आहे आणि त्यांना सोयीसुविधा भौतिक दृष्ट्या सगळं पुरवण्यासाठी या ठिकाणी आजचा हा जो कॅम्प घेतला आहे अतिशय चांगला. आरोग्य विभाग, पंचायत समिती विभाग आणि मित्रसंस्था राऊत डॉक्टरांची या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आणि आमचे प्रहार संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि या ठिकाणी या तालुक्याचे सर्व पदाधिकारी आज कार्यरत आहेत आणि नक्कीच या कार्याला खरं म्हणजे एक वेगळ्या पद्धतीचं आज याच आमच्या मंगळवेढा तालुक्यातून जवळजवळ 25-30 अनाथ दिव्यांग या निमित्ताने मिळाली आणि त्या दिव्यांगांना खरं म्हणजे त्यांची ओळखच नव्हती, त्यांना आधार कार्ड नाही, त्यांच्या तपासण्या कशा करायच्या हा मोठा प्रश्न होता. परंतु आजच्या या दिव्यांगाच्या कॅम्पमुळे या अनाथ दिव्यांगांना सुद्धा या ठिकाणी न्याय मिळाला. मी खरं म्हणजे या मतदारसंघाच्या वतीनं आणि सर्व आमच्या या दिव्यांगाच्या वतीनं या ठिकाणी Maharashtra सरकारचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.